तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये बनवायचे गव्हाचे पिठांचे घावणे. तर मित्रांनो हे गव्हाच्या पिठाचे घावणे कसे बनवायचे तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि येथे आम्ही लाईट शेगडीवरती आज गव्हाचे पिठाचे घावणे बनवणार आहोत. तर मित्रांनो हे गव्हाचे पिठाचे घावणे आम्ही या आधीसुद्धा बनवले होते, परंतु मित्रांनो त्या व्हिडिओच्या खाली आम्हाला बरेच अशा कमेंट आल्या की तुम्ही हे घावणे कच्चे ठेवलेले आहे, भाजलेले नाही चांगले. तर मित्रांनो हा पदार्थ असाच बनवायचा असतो, कितीही भाजले तर ते जास्त लाल होत नाही, तर त्यांचा कलर हा तसाच असतो, त्याच्यामुळे तुम्हाला ते व्हिडिओमध्ये तसे दिसले असतील. परंतु हे आम्ही चांगले भाजून घेतले होते आणि आजसुद्धा येथेच लाईट शेगडीवरती आज आम्ही बनवणार आहोत. आणि मित्रांनो याला आपण धिरडीसुद्धा म्हणतो, तर हे धिरडे आज आम्ही बनवणार आहोत. तर हे कसे बनवायचे तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला आपण आता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो आता घावणे बनवण्यासाठी आपल्याला गव्हाचे पीठ लागणार आहे आणि त्यामध्ये टाकायला जाड मीठ घेतलेलं आहे आणि इकडे लागणार आहे तेल. तर आता हे गव्हाचे पीठ आपल्याला मळून घ्यायचे आहे. तर हे पातळ मळायचे आपल्याला गव्हाचे पीठ. तर गव्हाचे पीठ मळण्याआधी त्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि त्यामध्ये आता पाणी टाकायचं आहे. तर पाणी टाकून त्यामध्ये मीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आता मीठ विरघळलेलं आहे. तर आता त्यामध्ये टाकायचं आहे गव्हाचे पीठ. तर यामध्ये आपल्याला जसं लागेल तसं पीठ टाकायचं आहे आणि पाणीही जसं लागेल तसं टाकायचं आहे. तर हे आपल्याला थोडं पातळ बनावं लागतं, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही बनवायचं. तर हे मीडियम बनावं लागतं घावणे बनवण्यासाठी. तर हे आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. तर बराच टाईम असंच मळून घ्यायचं आहे चांगलं, म्हणजे घावणेसुद्धा चांगले होतील. तर मित्रांनो आता पीठ मळून तयार झालेलं आहे. तर असं घट्ट बनवायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आम्ही घावणे बनवण्यासाठी असं पीठ मळून तयार केलेलं आहे. तर एवढं घट्ट बनवलेलं आहे. तर आता लगेच येथेच तवेवरतीच घावणे बनवायचे आहेत. तर मित्रांनो हे लाटीवरची शेगडी आहे, तर लाटीवरच्या शेगडीवरचे आता घावणे बनवायचे.
तर आता थोड्याच वेळामध्ये लगेच तवा तापेल, तर लगेच आता बनवणार आहोत. तर आता तवा तापलेला आहे, तर आता लगेच सुरुवात करायची आहे. तर त्यावरती थोडं तेल टाकून तर लगेच सुरुवात करणार आहोत बनवायला. तर आधी आपल्याला तव्याला एकसारखं असं तेल पसरवून घ्यायचं आहे आणि तेल तापल्यानंतरच आपल्याला घावणे बनवायला सुरुवात करायची आहे. तर आता तेल तापलेलं आहे, तर आता लगेच सुरुवात करायची आहे घावणे बनवायला. तर असं आपल्याला पसरवून टाकायचं आहे तव्यावरती. तर जेवढे मोठं घावणे बनवायचे तेवढे मोठे आपल्याला पसरवून घ्यायचे आहे. तर आता एका बाजूने भाजल्यानंतर आता हे पलटी करून घ्यायचं आहे. तर एका बाजूने चांगलं भाजलेलं आहे आणि मित्रांनो हे आपल्याला दमानं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं भाजतं. तर आता बराच वेळ झालेला आहे आणि घावणे आता तयार झालेलं आहे भाजून. तर आता हे काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता खूप छान असं भाजलेलं आहे. तर मित्रांनो घावणे बनवायला टाकण्याआधी तेल टाकायचं आहे तव्यावरती आणि हे तेल चांगलं असं पसरवून घ्यायचं आहे तव्याला एकसारखं. आणि त्यानंतर मग आपल्याला एकसारखं पीठ असं पसरवून घ्यायचं आहे. तर मित्रांनो हे आपल्याला असं एकदम लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता असं आपल्याला एकदम लाल होईपर्यंत चांगलं भाजायचं आहे, म्हणजे चांगलं टेस्टी होतं. तर दोन्ही बाजूने पण असंच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघू शकता दोन्ही बाजूने चांगलं भाजलेलं आहे. तर मित्रांनो अजून बरेच बनवायचे राहिलेले आहेत.
तर बघू शकता एवढे बनवलेले आहेत आतापर्यंत. तर मित्रांनो लाईट शेगडीवरती खूप झटपट असे घावणे बनवता येतात. तर आपल्याला असे प्रत्येक वेळेस तेल टाकावं लागतं तव्यावरती, म्हणजे घावणे हे चांगले तयार होतात. मित्रांनो आपण याला धिरडी सुद्धा म्हणतो. तर मित्रांनो आता बराच वेळ झालेला आहे आणि आमचे आता सगळे घावणे म्हणजे धिरडे बनवून झालेले आहेत. तर बघू शकता इकडे बरेच घावणे बनवलेले आहेत. तर मित्रांनो एवढे घावणे बनवायला आम्हाला बराच वेळ लागलेला आहे. तर बरेच बनवलेले आहे, त्याच्यामुळे बराच वेळ झालेला आहे. आणि आता त्यासाठी आपल्याला बनवायचं आहे गुळवणी. तर गुळाचे येथे गुळवणी बनवणार आहोत लगेच. तर मित्रांनो गुळामध्ये हे घावणे खूप टेस्टी लागतात. तर हा घेतलेला आहे गुळ. तर हा गुळ आता बारीक कापून घ्यायचा आहे आणि त्याचं या पातेल्यामध्ये लगेच गुळवणी बनवायचं आहे. तर मित्रांनो आता गूळ बारीक करून झालेला आहे. तर एवढा बारीक करून घेतलेला आहे गूळ आणि येथे लगेच पातेल्यामध्ये बनवायचं आहे गुळवणी. तर आता गूळ पातेल्यामध्ये टाकून त्यामध्ये लगेच पाणी टाकायचं आहे. तर आता लगेच उकळवायला ठेवायचं आहे. तर आता हे चांगलं उकळवून घ्यायचं आहे. आता गुळवणी उकळलेलं आहे, उकळून तयार झालेलं आहे आणि आता लगेच आम्ही येथे जेवायला बसलेलो आहे. तर मित्रांनो नक्कीच तुम्ही पण या घावणे खायला. तर बघू शकता आज एकदम भारी बनवलेले आहेत असे घावणे. तर एकदम लाल झालेले आहेत. तर आता हे गुळवण्यामध्येच खायचे आहेत.
तर मित्रांनो एकदम भारी असे घावणे झालेले आहेत आणि खूप टेस्टी सुद्धा लागतात.
अशा प्रकारे आम्ही घावणे बनवलेले आहेत. तर मित्रांनो तुम्ही पण नक्कीच या आमचे घावणे खायला. तर खूप छान बनवलेले आहेत आज आम्ही. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण घावणे बनवू शकतो तव्यावरती. तर मित्रांनो हा घावण्यांचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आपल्या मित्रांना पण जास्तीत जास्त शेअर करा. या चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे आमचे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया असेच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये.